बातमी आहे गॅस दरवाढ विरोधात करण्यात आलेल्या निषेध आंदोलनाची. आज बुधवार दिनांक 16 एप्रिल रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, पिंपरी येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने घरगुती गॅस सिलेंडरचे 50 रुपये दरवाढीचा निषेधार्थ तसेच लाडकी बहीण योजनेच्या 1500 रुपयाऐवजी 500 रुपये कमी केल्याच्या निषेधार्थ केंद्र व राज्य सरकारविरोधात घोषणाबाजी करत निषेध आंदोलन करण्यात आले. मातीच्या चुलीवर भाकरी थापत महिलांनी सरकारचा निषेध केला आहे. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी भानुदास हिवराळे यांनी. पाहुयात.
या केंद्र सरकारने जो योजनेचा सिलेंडरचा दर वाढवलाय 50 रुपयाने, आणि मुळात आपण योजना आणतो गोरगरिबांसाठी आणि महिलांसाठी, तर या महिलांसाठी जर ही योजना आणताय तर परत त्याचा दरवाढ करणं हे किती चुकीचं आहे. आणि त्या पद्धतीनं आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं आमच्या महिला आघाडीनं या ठिकाणी हे आंदोलन केलंय. चुलीवरती काय परत परिस्थिती तशी येते का काय ही भीती आता आमच्या महिलांमध्ये निर्माण झालेली आहे. आणि जो दरवाढ केलेला आहे तो दरवाढ त्वरित मागे घ्यावा अशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं केंद्र सरकारला, राज्य सरकारला आमच्याकडनं ही एक इशारा आहे. आणि याच्यात लवकरात लवकर जर हा निर्णय नाही घेतला तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन या ठिकाणी केलं जाईल.
50 रुपयांनी ही जी सिलेंडरची दरवाढ केलेली आहे तर महिलांचं कौटुंबिक बजेट निश्चितपणे बिघडलेलं आहे. आणि दररोज हळूहळू हळूहळू एवढी महागाई केली, 2014 पासून आपण जर पाहतोय तर माणसाचं जीवन जगणं मुश्किल झालेलं आहे. त्यातली त्यात महिलांचं देखील घर चालवणं मुश्किल झालेलं आहे. आणि म्हणून जी सिलेंडरची दरवाढ झालेली आहे या दरवाढीच्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी महिला भगिनींच्या माध्यमातून, महिला संघटिका आणि त्या शहर कार्यकारिणीच्या माध्यमातून हे आंदोलन उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून आम्ही करीत आहोत. तुम्हाला माहित असेल की आंतरराष्ट्रीय दर, क्रूड ऑइलचे दर देखील पडले होते, तरी देखील डिझेल आणि पेट्रोल यांची देखील किमती काही कमी झालेल्या नाही आणि दिवसभर महागाई ही वाढत चाललेली आहे. आणि या महागाईच्या विरोधात या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही हे आंदोलन करीत आहोत आणि त्याचाच एक भाग म्हणून या पिंपरी चिंचवड शहरामध्ये देखील हे आंदोलन आम्ही करीत आहोत आणि याचा निषेध आम्ही लोकांसाठी आम्ही करीत राहणार.
तर या ठिकाणी या फडणवीस सरकार, मोदी सरकार यांनी जी गॅसची दरवाढ केलेली आहे आणि गरीब जनतेला जो त्रास दिलेला आहे या विरोधात आम्ही या ठिकाणी शहर संघटनेच्या वतीने या ठिकाणी आज आंदोलन करत आहोत. शहराध्यक्ष संजोग भाऊ वाघेरे, त्याचप्रमाणे जिल्हा प्रमुख आमदार गौतमजी चाबुकस्वार आणि पूर्ण शहर संघटना या ठिकाणी उपस्थित आहे आणि संघटनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी या सरकार विरोधात निषेध व्यक्त करत आहोत.
लोकांच्या खिशातून पैसे कसे काढता येईल या दृष्टिकोनातून हे प्रयत्न करतात. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आणि आमच्या महिला आघाडीने देखील या ठिकाणी चुलीवरती स्वयंपाक करण्याचं काम या ठिकाणी केलंय आणि याच्यातनं असा मेसेज देतोय की बाबा तुम्ही जर दरवाढ केला, ही दरवाढ तुम्ही मागे घ्यावी आणि लवकरात लवकर या बाबतीमध्ये निर्णय घ्यावा अशी आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
खरं तर 50 रुपयांनी गॅस वाढवली आणि या ठिकाणी नाहक जनतेला त्रास होत आहे आणि हा त्रास आम्ही सहन करणार नाही. माननीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेब यांच्या पाठीशी आम्ही नक्कीच खंबीरपणे उभं राहणार आहोत, कारण ते नेहमीच जनतेचा विचार करून योग्य ते निर्णय घेत असतात आणि त्यांच्या निर्णयात आमची शहर संघटना नेहमीच त्यांच्या सोबत राहणार आहे आणि हा गॅसचा दर वाढलेला कमी करावा असा या ठिकाणी आम्ही मागणी करत आहोत आणि या सरकारचा निषेध व्यक्त करत आहोत.
खरं तर आपण बघतोय आज गॅस दरवाढीच्या विरोधामध्ये उद्धव बाळासाहेब
एकीकडे लाडकी बहीण योजना चालू करायची आणि बहिणींना 1,500 रुपये द्यायचे आणि एकीकडे तेच त्यांच्या नवऱ्यांच्या खिशातून तुम्ही एक्स्ट्रा पैसे नको ते दर वाढवून काढून घ्यायचे, हा कुठला या सरकारचा न्याय आहे? या प्रश्नाचं उत्तर खरं तर महाराष्ट्राच्या जनतेला या फडणवीस सरकारने द्यावं अशी या ठिकाणी मी त्यांना विनंती करते आणि या ठिकाणी जाहीर निषेध सरकार विरोधात करतो आम्ही संघटनेच्या वतीने. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अहो, लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणता आणि लाडक्या बहिणीला रस्त्यावरती भाकरी करायला लावता, ह्या गोष्टीचं कोणी दखल घेणार आहे का? अहो, दरवाढ म्हणजे 50 रुपया मागे किती मोठा प्रॉफिट होणार आहे यांना. ह्याच्या आधी यांना कळलं नाहीये का की 50 रुपये वाढल्यानंतर जनसंख्या इतकी मोठ्या प्रमाणात वाढली आहे, इतका व्यवहार आज लाखोचा व्यवहार हे करतात, कोटीचा व्यवहार करतात. आज भारताला त्यांनी कर्जबाजारी करण्याचा विचार चालू आहे, पण सर्वसामान्यांना याचा किती मोठा फटका बसतोय की 50 रुपये जरी वाढले तर आज 50 रुपये कमवायला आज एका माणसा कामगाराला किती कष्ट घ्यावे लागतात याचा विचार सरकार करत नाही. अशा या मोदी सरकारचा मी निषेध करते, निषेध करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.